guruvar 28 December 2023 रोजी gurupushyamrut योग रात्र 1:03 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 7:12 राहील. यासोबतच या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग पूर्ण दिवस राहील. अमृत सिद्धी योग 1:05 ते डिसेंबर 29 सकाळी 6:43 गुरुपुष्यामृत योगात या गोष्टी करा. गुरुपुष्यामृत योग असताना लक्ष्मी नारायणांची पूजा करा. पूजेमध्ये ओम श्रीं ह्रिय दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धि देही देही नम या मंत्राचा 108 वेळा माळजप करा. यामुळे महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आर्थिक संबंधित समस्या दूर होतात. गुरुपुष्य योगाच्या दिवशी घराबाहेर स्वस्तिक चिन्ह बनवा आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. शंखाला भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी यांचा आशीर्वाद असतो, त्यामुळे रखडलेले किंवा अडकलेले आर्थिक व्यवहार पार पडतात असे सांगितले जाते.